अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला अकरा गुरुवार श्री स्वामी समर्थांचे अकरा गुरुवारची मांडणी कोणत्या पद्धतीने करायची आणि अकरा गुरुवार कसे करायचे ते आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी तुम्हा सर्वांचे एस एस भाग्यश्री चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहूया आपण पूजा मांडणी कशी करायची ते. सर्वप्रथम आपल्याला देवघराच्या समोर पूजा मांडायची आहे. त्यासाठी पूजेसाठी आपणाला हा पाट किंवा चौरंग, हा इथे मी आज पाट घेतलेला आहे, तुम्ही चौरंगसुद्धा घेऊ शकता. ह्या पाटावरती आपणाला लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र असे अंथरायचे आहे. लाल रंगाचे सुद्धा तुम्ही अंथरू शकता. या पद्धतीने अंथरून झाल्यावरती आपणाला इथे स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो स्थापन करायचा आहे. त्यासाठी मी स्वामी समर्थांची मूर्ती घेते. मूर्ती स्थापन करताना अगोदर मूर्तीला आंघोळ घालून म्हणजे पाण्याने धुवून घ्यायची आहे, स्वच्छ करायची, मग ते स्थापन करायची आहे अशा पद्धतीने. स्थापन करून झाल्यावरती आपणाला एक दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यावरती अशा प्रकारे शंख जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही ठेवू शकता, नसेल तर काही हरकत नाही. अशा प्रकारे शंख तुम्ही ठेवायचा आहे. नंतर आपल्याला दिवा लावायचा आहे. तो स्वामी समर्थांच्या डाव्या बाजूला आणि आपल्या उजव्या बाजूला असा अशा प्रकारे ठेवायचा आहे. नंतर आपल्याला एक छोट्याशा ग्लासामध्ये जल, जल म्हणजे पाणी, छोट्याशा ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ते स्वामी समर्थांच्या असे बाजूला ठेवायचं आहे. त्याच्यावरती आपण झाकण पण ठेवू शकतो. नंतर स्वामी समर्थांना आपल्याला खडीसाखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, तो या पद्धतीने. नंतर आपल्याला एक फळ, तुमच्याकडे जे फळ अवेलेबल आहे ते तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारे ही फळ ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुष्प फुले अर्पण करायची आहेत. अशा प्रकारे इथे आपल्याला धूप अगरबत्ती या बाजूला लावायची आहे.
त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे श्री स्वामी चरित्र सारामृत घ्यायचे आहे. जर गुरुवारी तुम्हाला ही अशी मांडणी करून श्री स्वामी समर्थ सारामृत पठण करायचं आहे. याचे एक ते एकवीस अध्याय आहेत. ते एक ते एकवीस अध्याय पूर्ण झाल्याशिवाय तुम्ही जागेवरनं उठायचं नाही. हा एक ते एकवीस अध्याय पूर्ण एक पाठ पूर्ण होतो. त्या अशा प्रकारे पूजा मांडणी आहे. ही पूजा मांडून झाल्यावरती तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी अशा पद्धतीने तुम्हाला हातामध्ये फूल घ्यायचे आहे आणि त्यावरती असे पाणी घ्यायचे आहे. असे पाणी घेऊन तुम्हाला तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती बोलू बोलायची आहे आणि ते संकल्प अशा पद्धतीने ताटामध्ये सोडायचा आहे. संकल्प सोडून झाल्यावरती हे पाणी आपणाला झाडाच्या बुडाशी अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला संकल्प सोडून झाल्यावरती तुम्हाला एक नारळ आणि खडीसाखर घ्यायची आहे. ते तुम्हाला तुमच्या जवळपास कुठे मठ असेल किंवा एखादं केंद्र असेल श्री स्वामी समर्थांचं, तर तुम्ही तिथे जाऊन ते नारळ आणि खडीसाखर स्वामी समर्थांच्या चरणाशी अर्पण करायचं आहे आणि तिथे बोलायचं आहे की माझे सगळे संकट, माझ्या सगळे अडचणी, माझे सर्व दुःख मी तुमच्या चरणाशी अर्पण करते आणि तिथे दर्शन घेऊन तुम्हाला घरी परत यायचे आहे. संकल्प हा केंद्रामध्ये सोडायचा नाही, तो घरामध्येच करायचा आहे. संकल्प घरामध्ये सोडूनच मग आपणाला केंद्रामध्ये जायचे आहे. जर तुम्हाला तुमच्या जवळपास कुठे केंद्र नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही नाही गेलात तरी चालेल. घरी आल्यावरती तुम्हाला अकरा माळी तारक मंत्र जप करायचा आहे आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. तर तुम्हाला मी आज तारक मंत्र म्हणून दाखवत आहे. तारक मंत्र असा आहे: निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काया, स्वयं भक्त प्रारब्ध घडवी माया. आज्ञेविन काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोशी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे.
जगी जन्म मृत्यू असे खेळ त्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, खरा होई जागा श्रद्धेसहित. कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यानीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच ह्या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जय घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशा पद्धतीने तुम्हाला अकरा माळी तारक मंत्र म्हणायचा आहे आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अशा पद्धतीने तुम्हाला अकरा माळ श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. जप करून झाल्यानंतर मग तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत पठण करायचे आहे. यामध्ये तुम्हाला एक ते एकवीस अध्याय आहेत. एक ते एकवीस अध्याय पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला जागेवरून उठायचं नाही. एक ते एकवीस अध्याय पूर्ण झाल्यानंतर तुमचा एक पाठ पूर्ण होतो. अशा प्रकारे तुमचे अकरा पाठ पूर्ण होतील अकरा गुरुवार केल्यानंतर. जर प्रत्येक गुरुवारी तुम्हाला असे अशा प्रकारे मांडणी करून अशा प्रकारे पूजा करायची आहे आणि मग सारामृत वाचायचं आहे. एक ते एकवीस अध्याय प्रत्येक गुरुवारी तुम्हाला घ्यायचे आहेत. प्रत्येक गुरुवारी तुम्हाला तारक मंत्र अकरा वेळेस म्हणायचा आहे. अकरा वेळेस श्री स्वामी समर्थांचे स्मरणिका करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ही मांडणी करून अकरा गुरुवार पूजा करायची आहे. तर तुम्हाला ही मांडणी आणि मांडणी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.